तर हाय मैत्रिणींनो, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आपण घरातनं शॉप चालू केलं होतं, तर त्याचा कलर आणि फरशी वगैरे लावलेली आहे, तर तुम्ही पाहिलीच आहे. आता दरवाजा नव्हता तर दरवाजा पण हा लावून घेतला आहे. तर हा जुनाच होता, तर हा कट करून लावून घेतलेला आहे. तर बाहेर पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आहे. इकडे रोड आहे आणि इथेच रोडच्या साईडलाच आपलं इथं घर आहे. आणि इथे एक टेबल ठेवलेला आहे. आणि ह्या पद्धतीने मी ब्लाऊज मी जे स्टिच केले होते ना ते लावलेले आहेत, पाहू शकताय. तर ह्या मान्या इथे लावलेल्या आहेत आणि इकडे एक मान्य लावलेली आहे. तर या पद्धतीने इथे मशनी ठेवलेल्या आहेत. ही आपली खुर्ची आहे, तर आपलं काउंटर आहे. तर सामान काय एवढं नाही आहे, तुम्ही दाखवते तुम्हाला. ब्लाऊज शिवायचे आहेत, हे दोन ब्लाऊज आहेत. हा एक आहे, हा एक तर हे आहे. ते ब्लाऊज दोन शिवायचे आहेत. ते कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे. इथे एक फॉल आहे. इथे एक नॉड आणली होती मी, ते आहे. मान्य पॅक नाहीत ना. आणि इथे दोन फॉल आहेत, हे फॉल लावायचे. आणि हे दोन ब्लाऊज शिवायला आलेले आहेत. तर हा अस्तरचा आहे आणि हा ब्ल्यू कलरचा आहे. तर हे आपलं शॉप चालू झालेलं आहे. तर ज्या पण मैत्रीण नवीन असेल चॅनेलवर तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. तर कसं वाटते शॉप कमेंट करून नक्की सांगा. इथे इथे टेबल ठेवलेला आहे ते कटिंग वगैरेसाठी आणि ते एक मशीन आहे तिथं. इथं पण काउंटर आहे कटिंगला, पाहू शकताय. ते पंखा ठेवलेला आहे, ते एक कॅलेंडर लावलेलं आहे. या पद्धतीने इकडं पण एक रूम आहे, तो तुम्हाला दाखवते.
मला ते दाखव कशी व्हिडिओ शूट करते.
तर या पद्धतीने इथे एक रूम आहे, इथं आपण कॅम्प्युटर वगैरे ठेवलेले आहे. इथं पुस्तकं आहेत.
हे तरी दाखव, खोलून दाखव.
इकडे एक बल्ब आहे आणि इकडे एक लाईट आहे. इकडे एक मागं दरवाजा आहे.
बुद्ध आहेत ना, बुद्ध आहे ना.
हम्म?
हे आवरलं नाही का तुझं? उचलून नाही ठेवलं ते?
No.
आणि इथे असं, आणि मग इकडे हा रूम आहे या पद्धतीने. रोड आहे हा, घरालाच लागून हा रोड आहे.
वरती बंद.
तर हे ब्लाऊज मी अडकवलेले आहेत. तर आपल्याला एक बोर्ड आणून लावायचा आहे, तो राहिला आहे आपल्याला लावायचा. तर लवकरच तो बोर्ड पण आपण आणून लावूयात आणि आपल्या शॉपला सुरुवात करूयात. तर हे हे ब्लाऊज आहेत आणि दोन तीन ब्लाऊज पण दिले होते मी संक्रांतीचे शिवून, तर त्याचं काय व्हिडिओ काढला नाही मी. तर ते एक मशीन ठेवली आहे, एक मशीन ठेवली, ही फॉल पिकोची आहे. पुस्तक वाचते मी मध्ये आधी या पद्धतीने. इथे पण लाईट आहेत, लाईट दाखवते. एवढं उजेड येतो. कसं वाटते आपलं शॉप कमेंट करून नक्की सांगा. नवीनच एका बिझनेसला सुरुवात करणार आहे, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही पण त्याला चांगला सपोर्ट द्या. तर तुम्हाला नक्कीच सांगेन आपण काय चालू करणार आहोत. तर ज्या पण मैत्रिणी नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनेलला. तर तुम्हीसुद्धा घरातनं अशीच सुरुवात करू शकताय, तुम्हाला पण करायची असेल तर. तर थोडं थोडं आपले इन्व्हेस्टमेंट करून आपण घरातनंच चालू पण करू शकतो. तर तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्ही पण काय करता ते पण कळवा. तर तुम्हाला जी कला येत असेल तर तुम्ही पण त्या कलेचा उपयोग करा आणि तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करू शकताय घरी बसूनसुद्धा. तर या पद्धतीने हे ब्लाऊज मी शिवले का हे मी तुम्हाला दाखवते याची कटिंग वगैरे.
कसे शिवलेत ते पण दाखवते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हे आपल्याला ऑर्डर भेटलेले आहे दोन ब्लाऊज. हा अस्तर आहे, हा पीस आहे, पीस पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. हा हा असा हे दोन अस्तर आहेत. हा आपला ह्याचा आहे, हा त्याला काय म्हणतात, वेल्वेटचा, आणि हा साडीवरचा आहे. तर एवढे चार ब्लाऊज आपल्याला शिवायचे आहेत. जी कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला दाखवेन, तुमच्यासोबत शेअर करेन. तर भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.